सांगली शहरासह परिसरामध्ये वेळोवेळी उद्भवणारे महापुराचे संकट निवारण्यासाठी सरकारने एक विशेष योजना मंजूर केली आहे. त्या योजनेसाठी संजय काका पाटील यांनी पाठपुरावा केला आहे. लवकरच ती योजना कार्यान्वित होऊन महापुराचे संकट थोपवले जाईल असा विश्वास सौ ज्योतिताई संजय काका पाटील यांनी येथे व्यक्त केला. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 9 मध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित बैठकीत त्या बोलत होत्या. त्यांनी यावेळी परिसरातील नागरिकांच्या भेटी घेतल्या. सौ ज्योतिताई पाटील यांनी महानगरपालिका क्षेत्रामध्ये झालेल्या आणि सध्या सुरू असलेल्या विविध कामांचा आढावा घेतला. त्यांनी सांगितले, काकांनी महापुराचे संकट टाळण्यासाठी मंजूर झालेल्या योजनेकरता जागतिक बँकेकडून 3500 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला आहे. महापुराचे पाणी दुष्काळी भागाकडे वळवण्यासाठी एक समिती स्थापन करून येत्या 2 ते 3 वर्षात काम पूर्ण होईल. सौ ज्योतिताई पाटील म्हणाल्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनधन योजना, उज्ज्वला गॅस योजना, अमृत योजना याद्वारे गोरगरीब महिलांचे सक्षमीकरण करण्यास चालना दिली आहे. महिलांच्या बचत गटांना सातत्याने सरकारने प्रोत्साहन दिले आहे. त्यातून रोजगार निर्माण झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारत देश महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी संजय काका पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून आणा. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या पत्नी सौ मंजिरी गाडगीळ, भाजप कार्यकर्ते अतुल माने, बंडू सरगर, रवींद्र ढगे, राजू पठाण, प्रवीण कुलकर्णी, भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, आयशा शेख, रुपाली अडसुळे, संयोगिता चव्हाण, जयश्री सावंत, मीना कोळी, मीनाक्षी माळे, मयुरा ढगे, जयश्री यादव, वर्षा सरगर, संगीता जाधव, सविता हुजरे, प्रणाली जाधव, राजश्री तांबेकर, नीलिमा पाटील उपस्थित होत्या.
भगवंत माझ्या हातून करून घेतोय, आपण ते माध्यम आहे. आजपर्यंत त्यांचा हा शब्द आहे. अतुलदादांनी मागणी केली होती, त्यासाठी आपल्याला इथं एक सभा मंडप पाहिजे. अतुलदादा जाता जाता एवढं सांगते, ह्या मंडपाचं काम पहिल्यांदा काका खासदार झाल्यानंतर तुम्हाला होणार आहे. आणि अतुलदादांचं काम सांगायला गेलं, मागच्या वेळेला आले होते त्यावेळेला पण त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात घेतलं होतं. 4-5 दिवसापूर्वी मला अतुलदादांचा फोन आला होता, काकी आपण एक सभा घ्यायला लागते. अतुलदादा असं नियोजन तिकडं लागलं होतं की तिकडं सोडून मला इकडे येता येत नव्हतं. मध्यंतरी आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षांनी पण विनंती केली होती, त्या नाराजी झाल्या असतील, पण ताई इथं तुम्ही आहात गड सांभाळायला, पण आमच्या तिकडे खेडोपाडी आम्हाला जावं लागतं. महत्वाची गोष्ट त्यातली अशी, सांगली जिल्ह्यातून असू दे, तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातून असू दे, आमच्या माता भगिनी रस्त्यावर उतरल्या, लाटणे मोर्चा काढला. आमच्या बंधूंनी खऱ्या अर्थानं मुंडन करून तो मोर्चा काढला. शेतकऱ्यांनी आमच्या बैलगाडी मोर्चा काढला आणि त्यातून म्हणजे जसं अतुलदादांच्याकडे पद नसताना काम केले ना, त्याच पद्धतीनं आदरणीय काकांनी पद नसताना एवढी कामं केलेली. उपोषण 9 दिवसाचं उपोषण केलं. मला खरं सांगायचंय तुम्हाला सगळ्यांना, या जिल्ह्याचा तुम्ही एक लेखाजोखा काढा. त्या 10